निफाड मतदारसंघातील बंधू भगिनींनो, तरुण सहकार्यांनो आणि पत्रकार मित्रांनो, मी जास्त वेळ बोलणार नाही डॉक्टर साहेब. आपल्याला आणि कराळे मास्तरांना आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. निवडणूक अंतिम चरणात आहे. प्रचार संपुष्टात येण्याच्यासाठी जाहीर स्वरूपाचा अजून पन्नास मिनिटं बाकी आहे. सलगर ताईला पण आपल्याला ऐकायचं आहे. आपण सगळ्यांनी एक बहुमान शेटे साहेब आम्हाला जो मिळाला, गद्दारीनंतर निष्ठावानांना उमेदवारी मिळाल्याच्या नंतर सर्वप्रथम रोहिणीताई एक केंद्रीय राज्यमंत्र्याच्या समोर भगरे नावाचा कोणीतरी व्यक्ती हा कसा टिकेल अशा प्रकारची एक तिलोत्तमाताई एक एक अशी प्रचार यंत्रणा काही लोकांनी उभी केली. कुठे केंद्रीय मंत्री आणि कुठे एक शिक्षक, अशी ज्यावेळेस तुलना झाली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी शिवसेना आणि राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांच्या सोबत झाली, एखाद्या मातेची इज्जत एखाद्या मुलासमोर लुटली जावी याही पेक्षा तीव्र भावना, तीव्र संताप आमच्यासारख्या त्या मात्याची लेकरं म्हणून, शिवसैनिक म्हणून आमची होती. तीच भावना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची होती. आणि म्हणून जे बेइज्जत करण्याचं काम ज्या केंद्रीय सत्ताधीशांनी केलं त्याच्यामध्ये पेटून उठत असताना भगरे सर तर काय, पण कुणाही एखाद्या छोट्या माणसाला, एखाद्या मजुराला जरी उमेदवारी दिली असती तर हा निष्ठावान शिवसैनिक आणि हा राष्ट्रवादीचा निष्ठावान कार्यकर्ता उभी आडवी चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज रोहिणीताई तुम्ही आता प्रदेशाच्या अध्यक्ष आहात, मेहबूबभाई तर गेलेले आहेत. सर्वाधिक मताने राष्ट्रवादी काँग्रेसचं शीट जर दहा पैकी कुठलं येणार असेल तर मी तुम्हाला सांगून ठेवतो, उद्या तुम्ही असं म्हणाल नको की ते भगरे सर असतील, याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये साशंकता नाही. इनिशियली सुरुवाती आम्ही प्रचार सुरू केला. प्रचाराच्या वेळेस शेटे साहेब पवार साहेबांचा आदर्श घेऊन एक पंच्याहत्तर वर्षाचा हाही तरुण या मातीमध्ये, सहकारामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये ज्या पद्धतीनं ते काम करतात, त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या सगळ्या शिलेदारांचा एक सैनिक म्हणून मी देखील होतो. आपली राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी होती. एका दिवसामध्ये कोल्हे साहेब आम्ही पंचवीस पंचवीस तीस तीस गावं मॅरेथॉन सारख्या त्या बैठका संपन्न केल्या.
आणि लंकेला आग लावे ते आग लावणारं पहिलं वानर म्हणून सगळ्यात हेटेड जर कोणी असेल या मतदारसंघामध्ये तर हा उद्धव साहेबांचा शिवसैनिक अनिल कदम आहे. विरोधी पक्षांनी मला हेट केलं, आम्हाला त्याचं कधीही काही वाटलं नाही. काल मला कुणाचा फोन आला मी आता सांगणार नाही, मी भगरे सरांच्या शेजारी उभा होतो. एक तुमच्याही जिल्ह्यातनं फोन मला आला, किंबहुना समक्ष भेटीसाठी बोलावणं आलं. ह्या सगळ्या परिस्थितीचं कारण एक आहे की जसं तुम्ही म्हणतात की वाजवा तुतारी गाडा गद्दारी, गद्दारांना गाडण्याच्यासाठी म्हणून ज्या पद्धतीनं सगळा महाराष्ट्र पेटलाय, नव्हे तर महाराष्ट्रासारखी जसं दिल्लीचेही तख्त राखी तो महाराष्ट्र माझा, तशा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मागे सबंध देश उभा राहतोय. आणि जयंत पाटील साहेब ज्या पद्धतीनं बोलून गेले तसे देशामध्ये पुन्हा राज ठाकरेंचं भाषण त्यांनी ऐकलवलं की ही माणसं, ही जोडगोळी किंवा यांची पक्ष आणि सत्ता भारतात नसणार आहे, भारताचं काय व्हायचं ते होईल. पण दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये निफाडनी जे वातावरण उभं केलं ते सबंध लोन त्याचं ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये पोहोचलं. आणि म्हणून अधिक आपला आपल्यामध्ये वेळ घेणार नाही. आम्हाला विस्तारानं तुम्हाला कराळे मास्तर परवाच्या दिवशी पण काल पण मला तुम्हाला ऐकता आलं नाही. ज्या पद्धतीची गद्दारीच्या नंतर ज्या पद्धतीने ही सगळी लोक पेटून उठली आहे, काही सभा पलीकडच्या बाजूला होता, शंभर दीडशे लोक पण नाही, बॅक टू बॅक आमच्याकडे चालू आहे. काल एक फार मोठी रॅली या शहरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ते आदरणीय मार्गदर्शक या नगरीचे प्रथम नागरिक भास्कर बनकर नाना आणि सगळे शिवसैनिक, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि संलग्न जेवढ्या इंडिया आघाडीचे पदाधिकारी आम्ही होतो, एवढ्या संख्येनं ती रॅली या गावामध्ये निघाली. भगरे सरांना ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स त्यांच्या विद्यार्थ्यांचा मी पाहिला, गाडीवर आम्ही दोघेच जण आम्हाला उभं केलं स्थानिकांनी, आणि ज्या पद्धतीचा एक सॉफ्ट स्पोकन, एक साधा, एक गरीब मनुष्य गेली अठ्ठावीस वर्ष या संस्थेमध्ये शिक्षण आणि ज्ञानदानाचं काम करतोय. अनेक विद्यार्थिनी त्यांच्या माहेरून आलेल्या आहेत, त्यांना मतदानासाठी हात देतो त्या घरोघर. मला इतका म्हणजे माझाही जीव असा ऊर भरून आलं की एका सामान्य शिक्षकाकडनं एका केंद्रीय मंत्र्याचा ज्या पद्धतीनं आणि ज्या मताधिक्यानं पराभव होणार आहे तो बघण्यासारखा असेल. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या नऊ किंवा दहा सीट्समध्ये जे सर्वाधिक मताधिक्य असेल ते पुन्हा एक वार त्याचा पुनरुच्चार करतो की ते भगरे सरांचं असेल. आम्ही गावोगाव फिरतोय, सगळीकडे जातोय, ज्या भावना लोकांच्या आहे, मूळ मुद्द्यावरती राष्ट्रीय भाषणांच्या मध्ये मी जाणार नाही, मंगळसूत्रांच्या बाबत मी बोलणार नाही, पण एक उदाहरण देऊन मी थांबणार आहे. मंगळसूत्राचा संदर्भ पंतप्रधानांच्या बोलण्याला काय मी इतका मोठा कार्यकर्ता नाही, परंतु आपल्या सन्माननीय व्यासपीठाला मी सांगू इच्छितो की हा सदन मतदारसंघ आहे, इथे इरिगेशन सिस्टम्स आहेत, नद्या आहेत, परंतु याही मतदारसंघामध्ये कष्टकऱ्याची इतकी वाईट अवस्था झाली, मग तो द्राक्ष उत्पादक असो, भाजीपाला उत्पादक असो, कांदा उत्पादक असो, या उत्पादकांच्या अवस्थेमध्ये शेटे साहेब आपल्याला कल्पना आहे, सगळ्या कर्जाचे स्रोत आपले संपले, सावकारी असेल, पतपेढ्या असतील, जिल्हा बँका असतील, आणि त्याच्या पलीकडे सोने तारणाची योजना ही महिलेचं जर मंगळसूत्र ठेवायचं असेल तर त्याला ती स्वतः माय माऊली लागते. आणि अशा अनेक माई माऊल्यांचे मंगळसूत्र सोनं तारण म्हणून ठेवून या शेतकऱ्यांनी शेती करण्याचा शेवटचा प्रयोग केला, तो सुद्धा अपयशी झाला. आणि त्या अपयशाच्या जी धग प्रत्येकाच्या मनात आहे ती धग परवाच्या दिवशी अशा वेळेपर्यंत इतकी तीव्रतेने उमटेल की कोणी सांगितलं पन्नास हजार पंच्याहत्तर हजार, पण या मतदारसंघामध्ये किमान पन्नास आणि कमाल ऐंशी नव्वद हजारापर्यंत जरी आघाडी गेली तर आश्चर्य वाटू देऊ नका. शेटे साहेब, आमच्याही मनामध्ये स्पर्धा आहे, आमच्याही मनामध्ये चीड आहे. आणि त्यामुळे जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की उद्या अनिल कदम तुतारीवर राहील किंवा काय राहील, हे सगळे नंतरचे प्रश्न आहे. मी असं जरी केलं तरी देखील मी मागाही सांगितलं की त्या दिवशी मी जळगावला जैन हिल्सला आलो, मागच्याही सभेमध्ये मी उदाहरण दिलं की एखाद्या व्यक्तीकडनं, एखाद्या समाजकारणातल्या, एखाद्या राजकारणातल्या माणसाकडनं कसं इन्स्पायर झालं पाहिजे, त्या कामाच्या क्षमतेवरती तुम्हाला सांगतो की जे पी गावित सरांच्या बरोबर जाण्याचा मान आम्हाला मिळाला. विधिमंडळात मीही दोन पंचवार्षिक त्यांच्याबरोबर काम केले. माझा जन्म झाल्यानंतर मी पाच वर्षाचा होतो तेव्हा ते आमदार झालेले, पण एक बॉन्डिंग आहे, त्यामुळे मान्यवर लोकांना आम्ही घेऊन गेलो. पवार साहेब रावेरची तुमच्याकडची सभा संपन्न करून जळगावला अकरा वाजता आले, आमच्या सोबत सगळी लोक होती आणि मी जवळ गेल्यानंतर मी त्यांना म्हटलं की साहेब असं असं आहे, जे पी सरांनी ठरवलंय की माघार घ्यायची म्हणून. जेवायला प्रवेश करायचा तिथे घरामध्ये, आणि तसेच ते थांबले आणि जवळपास सव्वा तास सबंध जे पी गावित साहेबांचा विषय समजावून घेतला, सबंध ब्रीफिंग केलं, एक शब्दही चुकला नाही. शेजारी बसून मी माझ्या हातानं ते ब्रीफिंग लिहिलं आणि आमच्या समवेतच्या लोकांना सुद्धा त्यांनी आग्रह करून सांगितलं की तुम्ही जेवण करा, स्वतः जेवले नाही. साडेबारा पर्यंत माननीय पवार साहेबांनी हा विषय केवळ आणि केवळ ज्या पद्धतीने ते करताय आणि ह्या वयामध्ये त्यांच्याशी झालेली गद्दारी आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पश्चात आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींच्या विरोधात झालेल्या गद्दारीची सल आमच्या मनामध्ये इतकी आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे उद्याच्या विधानसभेची तयारी काय, काही इथे असतं ते सगळं गडबड गडबड. भगरे सर परवाचं सुद्धा नियोजन तुमची काही मंडळी घेऊन आली, मी त्यांना सांगितलं, ते म्हणे नाही, मी म्हटलं नाही, जे अंतिम नियोजनामध्ये सुद्धा काहीही कॉन्ट्रीब्युशन मला नको आहे की आमचा भगरे सर उमेदवार इतके गरीब आहे की एका शिक्षकाला एक नामी संधी खासदार होण्याची मिळती, ती सुद्धा तुम्ही आमच्यावरती ते हे करू नका, आम्ही ते काय असेल तो परवाचा सगळा खर्च बघू. आणि म्हणून निफाडकरांनो, मी आपल्याला विनंती करेल की सन्माननीय व्यासपीठाला जयंत पाटील साहेबांना आपण शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाप्रमाणे आजची संध्याकाळ संपल्यानंतर हा अंतिम चरण, अंतिम टप्पा आहे. गावगाव प्रत्येकाने उद्या भलेही माईक नसेल लावायचा, काही लावायचं नसेल, पण गावोगाव रॅली मळ्याखळ्यामध्ये जा आणि मतदान केंद्रापर्यंत मतदार आणा.
एवढं जर आपण केलं तर शंभर टक्के आपल्याला अभिप्रेत असलेली आघाडी आपल्या मतदारसंघामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री तुम्हाला देतो. आणि शेवट, काही जरी झालं, मी उद्धव साहेबांचं शिवसैनिक. हे कॉम्बिनेशन, हे नेतृत्व, मला तर असं वाटतं की आम्ही त्या पापाचे वाटेकरी होतो. दोन हजार नऊ, चौदा, एकोणावीस इतकं काम, एवढंच काम करायचो आम्ही. आणि नऊची शीट तर मी असं म्हणेल की ज्या डंके की चोट पर आज जशी परिस्थिती आहेत ना, एक शिवसेनेचे शरदचंद्र पवार साहेबांचे सीट आहे, त्या नऊला मी आमदारकीच्या त्या डंके की चोटवर होतो. आणि पहिला खासदार बारामतीचा आणि दुसरा खासदार दिंडोरीचा, हे नऊ होऊ देण्याचं पातक जे पाप आम्ही केलेलं आहे ते पाप फेडण्याची तिन्ही वेळची संधी आता आम्हाला आली. आणि हे पापाचं परिवर्तन हे पुण्यामध्ये आणि इथला खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब आणि महाविकास आघाडीला देण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढंच तुम्हा सगळ्यांना आश्वासित करतो. पुन्हा एकदा निफाडकरांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी जोरदार दोन दिवस काम करावं एवढी विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महावि